पुलगाव येथील सेवा फाउंडेशनच्या वतीने पाचशे एक किलोंचे लाडू बनविण्याचे काम जोरात सुरू आहे. अयोध्या येथील मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार असल्यामुळे पुलगाव येथील सेवा फाउंडेशनच्या वतीने पाचशे एक किलोचे लाडू बनविण्याचे काम दोन ते तीन दिवसांपासून सुरू आहे. या लाडू प्रसादाचे वितरण दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस पासून पुलगाव येथील प्रत्येक चौका चौकांमध्ये लाडूच्या प्रसादाचे वितरण केले जाणार. या लाडू प्रसादामुळे पुलगाव शहरात अयोध्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेचे वातावरण निर्माण होईल. या लाडू प्रसादासाठी पुलगाव शहरातील नागरिकांची उत्सुकता वाढली आहे. Shankhanaad साठी ब्युरो रिपोर्ट, वर्धा, संतोष देशमुख.
अ, प्रभू श्रीराम अ, जन्मभूमी ज्या ठिकाणी आज प्रभू श्रीरामाचं मोठ्या प्रमाणात भव्य दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि येत्या बावीस जानेवारीला त्या ठिकाणी रामलला प्रति प्राणप्रतिष्ठा होणार आहे. राम जन्मभूमीचा हा जो इतिहास आहे हा पाचशे वर्षाचा इतिहास आहे. पाचशे वर्षापासून आपण राम मंदिर व्हावं यासाठी आपण संघर्ष करतो आहे आणि ह्या पाचशे वर्षाचा जो काही संघर्ष आहे याचा आनंदोत्सव आपण बावीस जानेवारीला करण्याचं निश्चित केलं आणि म्हणूनच पाचशे वर्षाच्या या संघर्षाचा आनंदोत्सव आपण पाचशे किलो बुंदीचे लाडू आपल्या पुलगाव शहरातील प्रमुख चौकामध्ये अ, जनतेला वाटून आपण आनंदोत्सव साजरा करावा या हेतूने आपण सेवा फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी पाचशे किलो लाडूचे वितरण आपण करतो आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two, seven three eight triple seven five one five seven.